हा आमचा बॉश कंपनीचा dishwasher आहे. तर यामध्ये 2 रॅक आहेत. तर वरती एक रॅक आहे ही आणि ही खालती आहे. तर ह्या रॅकच्या खाली एक फॅन आहे इथे, याने पूर्ण भांड्यांना असा पाण्याचा फवारा पोचतो. आणि इथे खालती एक फॅन आहे, याने सुद्धा खालच्या रॅकच्या भांड्यांना आहे ना असा पाण्याचा फवारा भेटतो. तर dishwasher मध्ये इथे सॉल्ट टाकायला जागा आहे. तर इथे बरोबर 1 किलो सॉल्ट बसतं आणि ते पूर्ण 1 महिनाभर चालतं. आम्ही ह्या कंपनीचं सॉल्ट वापरतो, यामुळे हार्ड वॉटर सॉफ्ट होतं आणि भांडीसुद्धा चांगली क्लीन निघतात. तर आता सध्या आम्ही टाकलेलं आहे, त्यामुळे मी इथे टाकून दाखवणार नाही. आणि इथे आपल्या भांड्यांमध्ये जर काही खरकट वगैरे गेलं तर ते साठायला जागा आहे, ते पण आपल्याला असं काढून क्लीन करता येतं. तसं आपण भांडे असे थोडेसे पाण्याखाली धुवूनच टाकतो, पण जरी गेलं तरी इथे ते जमा होतं, त्यामुळे काहीच टेन्शन नाही. वरची ट्रॉली फक्त अशी मागे पुढे करू शकतो, पूर्ण अशी काढता नाही येत, पण ही खालची ट्रॉली आहे ना पूर्ण आपण अशी काढून सुद्धा घेऊ शकतो. परत काही असे आपले डबे वगैरे मोठे भांडे ठेवायचे असले तर याची उंची पण आपण कमी जास्त करू शकतो, त्यामुळे पण असे मोठे भांडे पण ठेवता येतात चांगले. Dishwasher मध्ये इथे असं रिन्स टाकायला जागा असते. इथे एकदा रिन्स टाकलं की ते 1 महिनाभर चालतं. आम्ही या कंपनीचं रिन्स वापरतो. तर ह्या जागेमध्ये जेवढं बसेल तेवढं रिन्स एकदाच असं टाकून घ्यायचं, त्यामुळे ते महिनाभर चालतं. त्याचबरोबर इथे डिटर्जंट टाकायला जागा आहे, तर आम्ही या कंपनीचं डिटर्जंट वापरतो. 2 चमचे टाकलं तर कितीही भांडे असले तर एकदम क्लीन निघतात. आणि जर आपल्याला डिटर्जंट वापरायचं नसेल तर असे क्यूबसुद्धा येतात, फक्त एक क्यूब असे टाकायची आणि भांडे एकदम मस्त असे क्लीन निघतात. यामुळे भांड्यांना मस्त अशी चकाकीसुद्धा येते. आणि ही क्यूब जर वापरायची असेल तर फक्त सॉल्टच टाकावं लागतं, ते रिन्स वगैरे काहीच नाही टाकलं तरीसुद्धा चालतं. तर इथे सर्व असे dishwasher चेच फंक्शन आहे आणि इथे ऑन ऑफचं बटन आहे, त्याचबरोबर इथे स्टार्टचं बटन आहे. तर इथे असे मल्टिपल मोड दिलेले आहेत, त्यामुळे आपण गरजेनुसार आपले भांडे क्लीन करू शकतो. आपल्याला 1 तास लावायचा आहे की 15 मिनिट हे असं आपण ठरवून लावू शकतो. तर इथे dishwasher ची सर्व माहिती आता आपण बघितली आहे. तर भांडे लावून ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते किती मस्त असे क्लीन निघतात.
तर इथे चमचे वगैरे ठेवायला सर्व अशी जागा आहे आणि अशी छोटी पळी वगैरे असेल ती इथे अशी वरती ठेवायला जागा आहे. इथे छोट्या डिश ठेवायला जागा आहे. असे पूर्ण धुवून नाही टाकले भांडे तरी सुद्धा स्वच्छ निघतात. फक्त जास्तीचं आपल्याला काही असं खरकट वगैरे असलं तरच काढून टाकावं लागतं. इथे पण कप वगैरे ठेवायला जागा आहे. चिनी मातीचे भांडे, काचेचे भांडे सर्वच असे Dishwasher मध्ये मस्त निघतात. ही चहाची गाळणी बघा किती खराब आहे, ती सुद्धा आहे ना Dishwasher मध्ये नंतर तुम्हाला दाखवते मी किती छान निघते. तर ही ना मी ते असे खालीच ठेवते. तर वरच्या ट्रॉलीमध्ये आता सर्व भांडे भरून झालेत छोटे. आता खालच्या ट्रॉलीमध्ये पण भांडे ठेवून घेऊ. तर खालच्या ट्रॉलीमध्ये सर्व असे मोठे ताटं वगैरे राहतात. व्यवस्थित लावले तर भरपूर असे भांडे बसतात. इथे पाहतो मी भरपूर असे तेलकट वगैरे भांडे आहेत, पण ते एकदम मस्त असे क्लीन निघतात. फक्त लावताना आहे ना सर्व भांडे असे आहे ना उलटे ठेवावे लागतात, कारण पाणी ना असं खालून फवारा मारतं ना, त्यामुळे सर्व भांडे असे उलटे ठेवायचे. तर ताटं वगैरे ठेवताना एवढं काही नाही, पण वरती जे आपण छोटे भांडे ठेवलेत ना ते सर्व असे आहे ना उलटे करून ठेवायचे. हे चहाचं भांडं बघा किती असं खराब झाले, ते सुद्धा नंतर तुम्हाला दाखवते मी किती क्लीन निघतंय. तर इथे पहा सर्व भांडे मी आता ठेवून घेतलेत. पूर्ण असं बेसिंग भरून बाहेरपर्यंत जेवढे भांडे होते तेवढे सर्व भांडे आता ह्या Dishwasher मध्ये बसले. तर सर्व भांडे ठेवून झाल्यावरती पंखा असा फिरवून बघायचा कशाला अटकतोय का, आणि खालती एक पंखा आहे तो सुद्धा असं फिरवून बघायचा, नंतरच dishwasher चालू करायचा. ही डिटर्जंटची एक वडी आहे ती टाकते. आता हे बंद करून घेतलंय. आता dishwasher बंद करून आहे ना टाईम लावून देते. तर इथे आता मी dishwasher चालू करते आणि 1.5 तासाचा टाईम सेट केलेला आहे, ते स्टार्ट करून देते. तर इथे आता dishwasher चालू झालाय. तर 1.5 तासानंतर पाहूयात भांडे किती क्लीन निघले. तर इथे 1.5 तास झालाय आणि मशीन बघा झाली आहे, म्हणजे आपला dishwasher आता भांडे घासून रेडी आहे. तर इथे पहा किती गरम वाफ निघतीये. तर लगेच असे भांडे लावायचे नाही, कारण हे भांडे आहेत ना पूर्ण गरम पाण्यातून धुवून निघतात. पहा किती क्लीन दिसतात आणि मेन म्हणजे पूर्ण असे सुकून निघतात, बिलकुल आपल्याला अशी पुसायची वगैरे गरज पडत नाही. तर आता लगेच भांडे लावणार नाही मी, कारण खूप असे गरम आहेत ते. फक्त तुम्हाला असं दिसण्यासाठी मी हे लगेच शूट घेतलंय. पूर्ण अशा वाफा निघतात ते. तर आता आहे ना बंद करून ठेवते dishwasher आणि नंतर आपण पाहू.
तर इथे पहा dishwasher आहे ना आता पूर्ण थंड झालाय. तर इथे पहा सर्व भांडे असे मस्त क्लीन निघले, ते एकदम मस्त असे आहे ना क्लीन निघले सर्व भांडे. तर इथे पहा हा चहाचा टोप तुम्हाला मी सुरुवातीला दाखवला होता, किती असा आतमधून काळा आणि लाल झालेला होता, तो सुद्धा dishwasher मध्ये किती क्लीन निघलाय. तर असा हा dishwasher चा फायदा आहे, सर्वच भांडे मस्त असे क्लीन निघतात. तर इथे पहा हे चहाचे कप आहेत, हे सुद्धा किती मस्त असे क्लीन निघले. सर्वच भांडे एकदम मस्त असे क्लीन निघले आणि पूर्ण असे सुकून निघतात. आणि त्याचबरोबर dishwasher ला खूप अशी इलेक्ट्रिसिटी सुद्धा लागत नाही आणि सगळे भांडे ना गरम पाण्यामध्ये धुवून स्वच्छ निघतात, त्यामुळे बिलकुल असे तेलकट वगैरे सुद्धा राहत नाही. ही चहाची गाळणी सुद्धा बघा एकदम आत्ता दुकानातून आणली, अशी नवीन निघली आहे, बिलकुल अशी लाल वगैरे काहीच होत नाही, एवढी dishwasher मध्ये एकदम क्लीन निघते. ती एरवी आपण बघितलं तर आपली चहाची गाळणी कितीही घासा तरी ती लालच दिसते, पण यामध्ये बघा तुम्हाला लगेच फरक जाणवतच असेल. तर dishwasher मध्ये स्टीलचे भांडे, काचेचे भांडे आणि चिनी मातीचे भांडे एकदम मस्त असे क्लीन निघतात. फक्त त्यामध्ये तांबं, पितळ आणि ॲल्युमिनियम हे भांडे टाकायचे नाही आणि प्लास्टिकचे टाकले तरीसुद्धा चालतात, पण चांगल्या क्वालिटीचं प्लास्टिक पाहिजे तेव्हाच ते भांडे व्यवस्थित निघतात. लो क्वालिटीचं प्लास्टिक असेल तर ते खराब होतं, त्यामुळे टाकताना आहे ना थोडं चांगल्या क्वालिटीचं प्लास्टिक असेल तरच टाकायचे. आणि ही सर्व माझी भांडे आहेत ना सकाळचे नाश्त्यापासून तर दुपारचे जेवणाचे वगैरे एकदमच मी सर्व टाकलेले आहेत. म्हणजे dishwasher चा बघा किती मस्त फायदा आहे, एकदाच सर्व भांडे असे मस्त निघतात, आपल्याला सारखं असे भांडे घासावं लागतसुद्धा नाही. आणि एकदम गरम पाण्यामध्ये धुवून निघल्यामुळे पहा बिलकुल असे खराब वगैरे राहत नाही, एकदम मस्त असे क्लीन निघतात.
आणि एक सोबत एवढे भांडे बसले. आणि मेन म्हणजे भांडे घासायला आहे ना dishwasher ला जास्त पाणी सुद्धा लागत नाही. तसं आपण बेसिंगमध्ये जेव्हा भांडे घासतो तर यापेक्षा चौपट पाचपट पाणी लागतं आपल्याला, आणि तरीसुद्धा एवढे क्लीन निघत नाही. तर यामध्ये गरम पाण्यामध्ये धुतल्यामुळे ना हे भांडे एकदम मस्त असे क्लीन निघतात. पूर्ण भांड्यांना बघा किती छान चकाकी सुद्धा आली आहे. बऱ्याच ताईंच्या कमेंट सुद्धा होत्या की ताई dishwasher चा जरा डिटेलमध्ये व्हिडिओ बनवा, त्या म्हणून मी आता तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवलाय. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.